दिनांक 12/11/2025 रोजी Alkapuram road, Shri Sai road, carrier येथे संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास नितीन गिलबिले, वय 37 वर्ष, राहणार वडमुखवाडी, चऱ्होली यास त्याचे मित्र संशयित इसम अमित जीवन पठारे, राहणार पठारे मळा व विक्रांत ठाकूर, राहणार सोलू खेड यांनी फॉर्च्युनर गाडीमध्ये अग्निशस्त्राचा वापर करून जीवे ठार मारलेबाबत दिघी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 577/25 BNS 103(1), 3(5) Arm Act 325 व 525 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. सदर गुन्ह्यातील आरोपी यांचे शोधकामी गुन्हे शाखा व पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांचे एकूण 5 पथकं तयार करून रवाना झालेले आहेत. आरोपी लवकरच अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.